नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहे इंदापूर या ठिकाणी विठ्ठल प्रसाद मोटर्स या ठिकाणी आहे. आपण समोर जे बघतोय हे पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तानाजी शिंगाडे आहेत. तर ते त्यांचं स्वतः मालकी हक्काचं गॅरेज आहे. तर <clears throat> Pune जिल्हा नियोजन समितीचा सदस्य म्हणजे आमदार लेवलचं पद आहे. तर आमदार लेवलला काम करणारा, आमदार लेवलचं पद असलेला माणूस आज इथं गाडी दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांनी राजकारणात कसा प्रवेश केला, त्याचबरोबर त्यांचं जे काम आहे पारंपरिक आहे ते काम करतायत ते, त्याबद्दल आपण विचारू. नमस्कार सर. <clears throat> नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव तानाजी उत्तम शिंगाडे. मी सध्या पुणे जिल्हा नियोजन समितीला सदस्य म्हणून काम करतो आणि मी पश्चिम महाराष्ट्राचा संपर्क प्रमुख म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचं काम करतो.
राष्ट्रीय समाज पक्षाचं काम करतात, तर त्यांचं हे तुमचं गॅरेज स्वतः मालकीचं आहे?
हो, हे गॅरेज स्वतः मी ह्याचा ओनर आहे आणि हे माझे सर्व कामगार, गाड्यांचे मालक वगैरे असे
काम करणार आहेत. तर किती वर्षापासून आपण हे काम करताय?
मी 12 वर्ष झालं वर्कशॉप चालवतो आणि स्वतः काम करतो मी.
तुम्हाला पुणे जिल्हा नियोजन समितीवरती राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून घेतलं गेलेलं आहे. तर महादेव जानकर साहेबांनी आपल्याला संधी दिली, त्याबद्दल आपण काय मन व्यक्त करता?
मला आदरणीय राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय नेते महादेवरावजी जानकर साहेब ह्यांनी स्वतःच्या आयुष्याचा पूर्ण त्याग केला आणि सर्वसामान्य अपेक्षिताला उपेक्षित ठिकाणी नेऊन ठेवायचं जे काम केलं त्यांच्यासाठी त्यांनी फुल त्याग केला आणि त्या त्यागाचं हे त्यागाचं प्रतीक त्यांचं म्हणून मला एक सर्वसामान्य माणसाला पुणे जिल्हा नियोजन समितीला जाण्याची त्यांची संधी मिळाली.
बरं बरं. पुणे जिल्हा नियोजन समितीला जाण्याची संधी मिळाली असं आपलं मत आहे. परंतु आपण जिल्हा नियोजन समितीला सदस्य झाले तरी पण आपण गॅरेजचं काम सोडलेलं नाही, तर त्याबद्दल काय आपल्याला काय वाटतंय त्याच्यात?
कारण मला जानकर साहेबांच्या भाषणात आम्ही नेहमी ऐकतो की स्वतःचा जो मालकी हक्काचा जो व्यवसाय आहे त्याच्यापासून कधी दूर जायचं नाही. आपण सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचे. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत असताना कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार करायचा नाही. आदरपूर्वक त्यांच्याबरोबर वागून त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करायची, हे आम्हाला नेहमी जानकर साहेब अशा पद्धतीनं शिकवतात आणि आम्ही त्यांच्या आदेश तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न असतो. आम्ही कोणत्याही प्रकारचा वाम मार्ग स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी वापरत नाही, म्हणून मी स्वतः गॅरेजमध्ये काम करतो.
बरोबर. आणि त्याचबरोबर महादेव जानकर साहेब हे गेले 2.5 वर्ष दुग्धविकास मंत्री होते, तर त्यांच्या दुग्धविकास मंत्रालयाचा आपल्याला इंदापूर तालुक्यासाठी काय फायदा किंवा आपण काय त्याचा फायदा करून घेतला का, काय कार्यकर्त्यांची कामं करून घेतली का?
हां, मी एक तुम्हाला एकच उदाहरण सांगेल. असे भरपूर कामं इंदापूर तालुक्यात जानकर साहेब मंत्री असताना, आता चालूला विधान परिषदेवरती आमदार असताना साहेबांनी भरपूर ठिकाणी कामं दिली. परंतु जानकर साहेबांचा विषय असा असतो, काम द्यायचं आणि ते लक्षात ठेवायचं नाही. दिलेलं काम कधी ते लक्षात ठेवत नाहीत, केलेलं उपकार कधी लक्षात ठेवत नाहीत, ते रस्त्यावर सोडून देतात. कारण त्यांचं मत आहे, मी हे जे काम करतोय हे मी एक जनतेचा सेवक आहे आणि मी त्यांच्या उपकार करत नाही. त्यामुळे ह्या कामाची मी केले मी केले अशी जाहिरात कधी केलेली त्यांना आवडत नाही. हे काम लोक सांगतात. परवा आम्ही विदर्भात गेलतो, आमचा 21वा वर्धापन दिन पक्षाचा साजरा झाला आणि एक असे विद्यार्थी पेट्रोल पंपावरती आम्हाला भेटले. पेट्रोल पंपावरती भेटल्यानंतर आमच्या गाडीचा झेंडा बघून ते दोन्ही विद्यार्थी आमच्या जवळ आले. ते विद्यार्थी MPSC UPSCचा अभ्यास करणारे विद्यार्थी होते. मग त्यांनी आम्हाला एक चहा पिण्याची विनंती केली, त्यांचं गाव तिथंच असल्यामुळे. मग आम्ही गेलो चहा प्यायला त्यांच्याबरोबर. तर त्यांनी आम्हाला असा एक किस्सा सांगितला की म्हणले, आम्ही पुण्यामध्ये MPSC UPSCचा अभ्यास करत होतो आणि आमच्याकडले पैसे 4 दिवसापूर्वी संपले होते आणि ते पैसे संपले असताना आम्ही 2-3 दिवस अगदी बिस्किटाला सुद्धा पैसे नव्हते अशी परिस्थिती होती. तेवढ्यात म्हणले 7-7:30च्या दरम्यान ज्यावेळी जानकर साहेब कॅबिनेट मंत्री होते त्यावेळी डिझेल टाकायला त्यांची गाडी पुण्याच्या पंपावरती थांबली होती आणि समोरच्या गाडीने लाईटनी जानकर साहेब त्या गाडीत आहेत असं दिसलं आणि तो विद्यार्थी साहेबांच्या जवळ गेला. जवळ गेल्याबरोबर साहेबांनी काच खाली घेतली. MPSCचा अभ्यास करतोय म्हणलं की साहेब गाडीतनं खाली उतरले आणि बाहेर आले. बाहेर आल्याबरोबर त्याला गावाचं नाव विचारलं, कुठला आहे बाळा तू, असं असं, ठीक आहे अभ्यास कर. त्याला गावाचं फक्त नाव विचारलं, त्याला कोणत्या जातीचं आहे कोणत्या पातीचं आहे काही विचारलं नाही आणि साहेबांनी खिशात हात घालून 2000 रुपयाची नोट त्या माणसांना दिली. हे परवा आम्हाला सांगितलेलं एक उदाहरण.
उदाहरण होतं. जानकर साहेबांचं काम चांगलं आहे. तसंच आपला दुसरा एक प्रश्न, आता विधानसभा निवडणुकीचं वारं महाराष्ट्रामध्ये जोराने वाहू लागलेलं आहे. त्याचबरोबर इंदापूर तालुक्यात देखील विधानसभेचे उमेदवारी संदर्भात तसंच भावी आमदार माजी आमदार असं जोरदार चर्चा सुरू आहे. तर जानकर साहेबांनी संधी दिल्यास आपण निवडणूक लढवणार आहे का?
हां, जानकर साहेबांचं आता असा विषय आहे इंदापूर तालुक्यातला. इंदापूर तालुक्यातला आपण जातीचा माणूस न बघता आपल्या पातीचा आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या विचारांचा आणि जानकर साहेबांची काम करणार, जानकर साहेबांची जी पद्धत आहे त्या पद्धतीने काम करण्याचा अशा प्रकारचा उमेदवार जानकर साहेबांच्या माध्यमातून निवडून द्यायचा आहे. आता सध्या साहेबांच्या इंदापूरमधील 2 नामवंत उमेदवार हे साहेबांच्या संपर्कात आहेत आणि त्यांनी जर निवडणूक आमच्याकडून नाही लढवली तर जानकर साहेब आमच्या कार्यकर्त्यांपैकी ज्याला संधी देतील त्यांचा आम्ही जोरदार प्रचार करून चांगल्या प्रकारे इंदापूरची निवडणूक विधानसभा लढवण्याची आमची तयारी चालू आहे.
तर दुसरा एक प्रश्न असा की इंदापूरचे माजी मंत्री तसेच माजी आमदार हर्षवर्धन पाटील हे पुणे जिल्हा नियोजन समितीला सदस्य आहेत आणि तुम्हीही पुणे जिल्हा नियोजन समितीला सदस्य आहे. जर आघाडीतनं आता जानकर साहेबाचा पक्ष देखील भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहे, महायुती आहे ही, तर जानकर साहेबांनी जर हर्षवर्धन पाटील यांचा प्रचार करण्यास सांगितलं तर प्रचार कराल का?
हो, काय माहिती आहे का, आता जानकर साहेबांनी परवा 21व्या वर्धापन दिनानिमित्त एक घोषणा केली की 288 जागा हे स्वबळावर लढायचे आहेत. जर स्वबळावर लढायचा असेल, जो आमचं तिकीट घेईल मग तो आमच्या जातीचा नसला तरी चालतोय, तो पण पातीचा पाहिजे आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या विचाराचा पाहिजे. आम्ही नक्कीच जो आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या विचाराचा माणूस असेल, ज्यांनी तिकीट घेतलं असेल अशा माणसाला मदत करेल. उद्या हर्षवर्धन पाटलांनी जरी राष्ट्रीय समाज पक्षात तिकीट घेतलं तर आम्ही 100% हर्षवर्धन पाटलांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायला तयार आहे.
हे होते आपल्याबरोबर पुणे जिल्हा नियोजन समितीचे तानाजी शिंगाडे. एक सर्वसामान्य माणूस म्हणून काय उदाहरण असतं तर आज आपण त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला जाणवतं. कॅमेरामन अनिकेत सहमी, Bhimrao Kadale Patil, इंडिया माझा, इंदापूर, पुणे.